वणी येथे जगदंबा माता शारदीय नवरात्र उत्सवास घटस्थापना करून उत्साहात सुरुवात. वणी शहरात शारदीय नवरात्र उत्सवास ग्रामदैवत असलेल्या जगदंबा माता मंदिरात घटस्थापना करून उत्साहात प्रारंभ झाला. सकाळपासून विधिवत पूजा करण्यात आली. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील सपत्नीक पूजा करून करण्यात आली. तसेच त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. नवरात्र उत्सवात पाच लाखावर भाविक येण्याची शक्यता असून त्या दृष्टीने भाविकांना सोयी सुविधा पुरविणे कामी विश्वस्त सप्तशृंगी देवी ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र थोरात, प्रवीण देशमुख, मनोज थोरात, अमोल देशमुख, लहानुबाई थोरात, पोपटराव थोरात, रमेश देशमुख, सुरेश देशमुख, गणेश देशमुख, रवींद्र थोरात, राकेश थोरात, रोशन जागीरदार, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पोलीस व आरोग्य प्रशासन, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.